कांद्याने भरलेला ट्रक पलटी, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान.
ती गाडी ही पलटी झाली रस्त्यात, ते आपलं लाईनच चिपकलं पुढच्या टायरचं, तर स्लिप झाली गाडी.
सविस्तर वृत्त. धुळे सुरत महामार्ग क्रमांक सहावर रोज लहान मोठे अपघात होत आहेत. कोणाचा जीव जात आहे तर कोणी कायमचे दुखापतग्रस्त होत आहेत. कोणाचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले आहे. तरीही प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. अशा साक्रीहून सुरतकडे कांदा भरून आयसर क्रमांक एम एच त्रेचाळीस बी बी एकवीस त्रेचाळीस ही गाडी जात असताना नवापूर शहराच्या अवघ्या काही अंतरावर उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयाच्या थोड्याशा अंतरावर चालकाने गाडीला अचानक ब्रेक लावल्याने आयसर गाडी स्लिप झाली व रस्त्यावर पलटी झाली. यात आयसरमध्ये भरलेले तीन टन कांदे रस्त्यावर पडले. यामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे निदर्शनास आले आहे. या अपघातात दोन जण जखमी झाले असून पुढील उपचारासाठी मालेगाव येथे पाठविण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
अनिल दगा ठाकरे. हां, ही साक्रीवरून गाडी भरली, ही माझा माल होता गाडीत भरलेला, तर ही अ, सुरत जात होती, तरी रस्त्यात नवापूरमध्ये अ, लाईनच चिपकलं, पुढे गाडी उभी होती, त्याच्यामुळे ब्रेक दाबला तर अ, पलटी झाली रस्त्यात गाडी. माझं खूप नुकसान झालेलं आहे मालाचं.